Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आर्य अभिषेक प्लाझा, किरण हाईट्स समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मध्ये पंचेचाळीस वर्षानंतर त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेमध्ये आणि कुंभाराचं काय झालं या नाटकाला तिसरा क्रमांक मिळाला. हा गडहिंग्लजकरांसाठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. गडहिंग्लजमध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशीला नाटकाचा नंबर आला होता, त्यानंतर हा सगळा प्रवास थांबला होता, पण तो गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमीच्या माध्यमातून हा प्रवास सुरू झाला आणि चार वर्षाच्या अथक यशानंतर प्रामुख्यानं आपल्याला हे यश मिळालेलं बघायला मिळतं. आणि कुंभाराचं या नाटकामध्ये वीस कलाकार होते, गडहिंग्लजचे स्थानिक कलाकार होते आणि या सगळ्यांनी खूप प्रामाणिकपणे काम करून खूप चांगल्या पद्धतीनं यश मिळवलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. गडहिंग्लजकरांचं नाव आम्ही उंचावलं याच्याबद्दल पण आम्हाला अभिमान वाटतो.
गडहिंग्लज कला अकादमीचा.
नाटकामध्ये मी म- कुंभाराच्या मधल्या सुनेची भूमिका करत आहे. मला थोडीशी निगेटिव्ह भूमिका आणि गॉसिपिंग करणारी भूमिका वाट्याला आलेली आहे.
ललिता पवार टाईप.
हा,
हा.
आणि मी ती अतिशय सुंदर पद्धतीनं छोटासा रोल असूनही मी या नाटकासाठी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलेला.
त्या पाण्याला शिव्या देऊन चालते. ती वरच्या गल्लीची माणसं मोटरी लावून पाणी उपसत असतात. मग कसं राहील पाणी आपल्याकडं?
मी या नाटकामध्ये अण्णा या भूमिकेमध्ये आहे. राजकीय हव्यासापोटी जे मी प्रयत्न केलेले आहेत आणि परत ते माझे प्रयत्न जे आहेत नंतर कसं माझ्या घराची वाट लागते या नाटकामध्ये दाखवले गेलेलं आहे.
वहिनी वगैरे आहेत माझ्या अ, नाटकात. त्यामध्ये माझ्या वहिनींची म्हणजे कशी अवस्था झाली की अ, फक्त त्या नवऱ्याच्या इच्छा वासना पुरवत पुरवतच त्यांचं आयुष्य निघून चालले. त्या त्यांच्या मनासारखं आयुष्य कधी जगणार आहेत हा माझ्या मनात एक प्रश्न पडला आणि तो मला खूप त्रास देत आहे. मला खूप त्या अशा प्रश्नांच्या भोवऱ्यात अडकून ठेवत आहे. त्यानंतर जी आमची बारकी छोटी आहे ती म्हणत असते की तिच्या पप्पासारखं तिच्या मम्मीसोबत भांडत असतात, कारण त्यांना मुलगा हवा असतोय. मुलग्यालाच चांगलं शिक्षण द्यायचं असं त्यांच्या वडिलांचं मत असते. पण असं का का माझ्या वहिनींचं असं हे होऊ शकत नाही? म्हणून यावर माझं एकंदरीत कॅरेक्टर आहे आणि मलाही जो मुलगा आवडेल मी त्याच्याशी का लग्न करू शकत नाही, असे एकंदरीत या नाटकाचं संपूर्ण.
नाट्य स्पर्धेमध्ये गडहिंग्लजमधून आम्ही आणि कुंभाराचं काय झालं, प्राध्यापक शिवाजी पाटील दिग्दर्शित आणि जयसिंग पाटील लिखित हे नाटक आम्ही सादर केलं होतं. यामध्ये मी मध्यवर्ती सुखाची भूमिका केली होती आणि अतिशय उत्कृष्टपणे सादरीकरण करून आमच्या टीमनं सर्वांनी, चांगल्या कलाकारांनी, सगळ्या कलाकारांनी चांगल्या प्रकारचा एक उत्तम असा अभिनय तिथं दाखवून त्या नाट्यस्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं.
तरीला तिसरा नंबर बसलेला आहे, पण अ, दोन नाटकं पुढे ह्याला जाणार आहेत. पण आम्ही प्रयत्न करून पुढच्या वर्षी पुन्हा अ, जोमानं उभं राहू आणि असंच प्रयत्न करत राहू. आम्ही नक्कीच गडहिंग्लजकरांचं नाव उंचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
फाईल करायची तर शानबागबाई या शीर्षकाखाली सीएम सुद्धा सुटणार नाही.
राजकीय याच्यामुळं एका कुटुंबाची कशी वाताहत होते, कुटुंबामध्ये कसं कलह निर्माण होतो, भावाभावांच्यामध्ये कसं भांडण लागतं किंवा त्याच्यामध्ये कसं दुरावा निर्माण होतो आणि एकंदरीत या सत्य परिस्थिती आजकालच्या राजकीय वातावरणामध्ये अगदी सखोलपणे हा विषय बसलेला होता आणि छान संकल्पना, सादरीकरण छान झालेलं आहे. आणि या नाटकाचे प्रयोग आम्ही गडहिंग्लजमध्ये सुद्धा करणार आहोत. एक तारखेला गडहिंग्लजमध्ये प्रयोग करतोय आम्ही आणि जास्तीत जास्त प्रयोग करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता गडहिंग्लजचा प्रयोग आहे हा तर नाजनाथ लोकमहोत्सवाला असेल तर मोफत, सध्या आम्ही तिकीट लावून शंभर रुपये तिकीट लावून करणार आहोत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.